चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा विक्की भालेराव. आज एक नवीन विषय असा आहे की येणाऱ्या वीस तारखेला मी ही जी आपली जी शॉप आहे ही शॉप मी वेंडअप करतोय. म्हणजे की मी ही येणाऱ्या वीस तारखेला दुकान खाली करतोय. काय आता सध्याला मी ज्या एरियामध्ये आहे हा एक स्टुडंट एरिया आहे, बट इथं सगळे असे कॉलेजचे मुलं आहेत, कस्टमर खूप आहेत, पण इथं गव्हर्नमेंट कॉलेजचे असल्यामुळं ग्रामीण भागातले मुलं जास्त आहेत, जेणेकरून जसं त्यांच्या घरची कंडिशन जी आहे ती एकदम मीडियम आहे. तसं प्रत्येकाची नाही आहे, मोजकेच असे काही आहेत. पण इथले आयटम जे आहेत आपले पसरले, त्या आयटमचे जे रेट आहेत म्हणजे आपले पोहा, समोसा राईस, दाबेली, वडापाव, ते आपले जे आयटम जे आहेत ते आपले आयटम फार कमी रेटचे आहेत. तर रेटच्या हिशोबानुसार, दुकानाच्या भाड्याच्या हिशोबानुसार रेंट आहे, लाईट बिल आहे, वर्कर पेमेंट आहे, मेंटेनन्स आहे, तर हे सगळं जाऊन सुद्धा काही उरत नाही आहे. आणि आता तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे बाहेर किती भाव वाढला आहे प्रत्येक गोष्टीचा. आता सध्याला खूप उंच भाव वाढलेला आहे, भाजीपाला वगैरे भरपूर महाग झालेला आहे, कांदे, बटाटे, कोथिंबीर भरपूर असं खूप हायेस्ट रेट वाढलेला आहे. त्याच्यामुळं आता मला वाटत नाही याच्यामध्ये जसं प्रॉफिट पाहिजे तसं काही प्रॉफिट निघतंय. आणि जेणेकरून इथं जसे आपल्यापेक्षा कस्टमर जे आहेत तसे कस्टमर इथं आपल्याला पाहिजे तसे कस्टमर इथं नाही आहे. त्याच्यामुळं आपण इथून शॉप वेंडअप करून आणखी कुठल्या एखाद्या ठिकाणी नव्याने सुरुवात करू, इथले अनुभव घेऊन, मला असं वाटतं. कारण आता मी जिथं आहे हा सगळे गव्हर्नमेंट कॉलेज इंजिनिअरिंग आहे, गव्हर्नमेंट पॉली आहे, तर इथले जे हॉस्टेल जे आहे तिथल्या हॉस्टेलला पण सगळे एकदम असे मीडियम क्लासची मुलं असल्यामुळं मला वाटत नाही. कारण आपले जे आयटमचे जे रेट आहेत, समोसा राईस चाळीस रुपये, पन्नास रुपये प्लेट आहे आपल्यापाशी, दाबेली जे आहे वीस रुपये प्लेट आहे, तर हे रेट थोडेसे कॉस्टली झाले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझा जो जागेचा पॉईंट आहे हा माझा जागेचा पॉईंट चुकलेला आहे, त्याच्यामुळं मी माझ्या जागेचा पॉईंट चेंज करायला पाहिजे, मला असं वाटतं. त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतो की येणाऱ्या वीस तारखेला मी हे दुकान बंद करतोय आणि नव्याने सुरुवात करायचे प्रयत्न करतोय. कारण मी ऑलरेडी इथं भरपूर पाच सहा लाख रुपये लॉसमध्ये आहे, एवढा मोठा सेटअप वगैरे हे सगळं आता खूप डोक्याला असं भयान हेडेक झालेलं आहे, टेन्शन खूप आलं. पण आता काय करावं, फ्युचरसाठी काही ना काही तर करणं आहेच ना. बघू, नाही तर आणखी एखादा चांगला पर्याय तर आहेच, यूट्यूब आहे, तुमच्यासारखे काही मित्र आहेत, म्हणून तुमच्या सगळ्यांना एक छोटीशी विनंती अशी करतो की तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा की मी कुठला व्यवसाय करायला पाहिजे. जे मनात आलं तुम्ही ते मला बोलू शकता. चला भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये.